हे बघा मित्रांनो, रावेत ब्रिजही थोडाच राहिला आहे. बास्केट ब्रिज जो म्हणतात, थोडाच बुडायचा राहिला आहे. ही नदी वाहते मित्रांनो, पूर्ण रोडपर्यंत पाणी आलं नदीचं, आता पूरच आलेला आहे. खूप जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो, 2 दिवसापासून खूप खूप खूप. दिसतं बघा तो रावेत ब्रिज आहे. नदीची पातळी बघा मित्रांनो, पूर्ण रोडवर पाणी आलं आहे. तर इकडच्या आजूबाजूच्या वस्त्या खाली करण्यात येत आहे, कारण पूर्ण पाणी झालं आहे. तर ब्रिजच्या खाली बघा किती ब्रिज थोडाच राहिला आहे. अजून एक दिवस जरी पाऊस झाला जोरात तर ब्रिजही पाण्याखाली येईल. खूप जोरात पाऊस झाला आहे मित्रांनो पण तुम्ही बघू शकता बघा प्रवाह किती जोरात आहे अजून तर.